संविधान या परिसरामध्ये भव्य असं आंदोलन करण्यात आलं आहे. ह्या आंदोलनाच्या परिस्थितीमध्ये आपल्याकडे समता सैनिक दलाचे भव्य असे पदाधिकारी आहे, महिला वर्ग सुद्धा आहे, आपण जाणून घेऊया त्यांची काय असं मत आहे. तर तुमचं नाव परिचय देताना सांगा की आज कसं आहे.
तर माझे नाव रोशन चव्हाण, समता सैनिक दल मौदा युनिट. आज दीक्षाभूमीवर जो आंदोलन झाला आहे त्याच्या विरोध प्रदर्शन विरोध प्रदर्शनानिमित्त आम्ही इथं जमा झालेलो आहोत. आमचं डिमांड एवढंच आहे की जे झालेलं प्रकरण आहे, जे खोदकाम आपण बघत आहोत, ते दीक्षाभूमीच्या सौंदर्यीकरणाच्या नावावर एक धोका आहे, हे आम्ही आमचं असं मत आहे. आणि आम्हाला हे प्रकरण किंवा हे बांधकाम आम्हाला नको आहे. आमची दीक्षाभूमी ज्यापूर्वी जशी होती तशीच आम्हाला परत पाहिजे. आणि काही लोकांचं असं म्हणणं आहे, म्हणजे जे समितीचे लोक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की पार्किंग व्यवस्था केली जाईल. पार्किंग व्यवस्थेच्या दीक्षाभूमीला काहीही गरज नाही आहे. त्याचं कारण असं आहे की प्रत्येक वर्षी जर कार्यक्रमाला लोक लाखो संख्येनं येत येतात, त्यांना बसण्या उठण्याचं साधन राहणार नाही, हा सर्वात मोठा मुद्दा आहे. आणि समजा जर हे यांनी खोदकाम चालू करून पार्किंग जर चालू केलं, ते दीर्घकाळ टिकून राहील याची काही शाश्वती नाही आहे. ते जर तुटलं तर त्याच्यावर जे असलेले लोक, लाखो लोक उभे राहतील, ते दडपले जातील, मेल्या जातील, त्याची जिम्मेदारी कोण घेणार? लाखो लोकांचे जीव वाचवणे आणि बाबासाहेबांचे अस्मिता असलेलं ठिकाण यांना सुरक्षित ठेवणं आमच्या समता सैनिक दलाचं आणि आंबेडकरी समाजाचे कर्तव्य आहे. त्यानिमित्त आम्ही इथं विरोध प्रदर्शन करायला तयार आलेलो आहोत.
आपल्याकडे महिला व- वर्ग सुद्धा आहे, आपण जाणून घेऊया त्यांचं काय मत आहे म्हणून.
घ्या या.
समता सैनिक दलचा एक भव्य असा एक आंदोलन जो होत होता त्यांचा विरोध कसा झाला त्याचा जाणून घेऊया. आपल्याकडे मान्यवर मॅडम सुद्धा आहे, आपल्याकडे त्यांचा आपण परिचय सुद्धा जाणून घेऊया, त्यांचं काय असं मत आहे. तर तुमचं नाव परिचय देताना तुमचं काय मत आहे तुम्ही सांगा.
हा, मी डी बी धारगावे, तालुका मौदा, जिल्हा नागपूर इथून समता सैनिक दलमध्ये आहे. इथून मी आलेली आहे. माझं असं म्हणणं आहे की हे बाबासाहेबाची जे पवित्र भूमी आहे, हे आपलं धरोहर आहे, इथे पार्किंगची काही आवश्यकता नाही. आणि याच्या आधी जिथे जिथे मंदिर आहे तिथे एका तरी मंदिरामध्ये पार्किंग केलेली आहे का? नाही केलेली आहे. मग इथे का म्हणून पार्किंग करायची? तर आम्हाला पार्किंगची आवश्यकता नाही. याच्या आधी सेवन्टी फाईव्ह वर्ष झाले, तर त तेव्हापासूनचे आपण दीक्षाभूमीवर येतो, इथलेच नाही तरी विदेशातून लोकं पण इथे येतात. आपल्याला तेवढ्या लोकांना या दीक्षाभूमीवर जागा होत नाही आणि ह्या लोकांनी असं केलं, एवढी मोठी जागा आपल्या ताब्यात गेली पार्किंगसाठी, त्यांनी आपला कसा धोका केला आपल्यासोबत. का पार्किंग करतो त्यांनी म्हटलं ते आम्हाला आवश्यकता नाही आहे पार्किंगची. म्हणून आमचं हेच म्हणणं आहे की इथं पार्किंग पाहिजेच नाही. आणि जसं आमचं धरोहर होतं, जशी आमची पवित्र भूमी होती आमच्या लाखो लोकांसाठी, तशीच झाली पाहिजे. आणि जे ट्रस्टीचे लोक आहेत ते लोक आम्हाला ते नकोच आहेत, त्या लोकांमुळे कधी आमचा घात होऊ शकतो. एवढे जय भीम.
आपण हे म्हटलं की जे इथे ट्रस्टीचे लोक आहे, कमिटीमधले लोक, पदाधिकारी आहेत, त्यांना तुम्ही म्हणता की त्याचा प- त्यांचा बदल झाला पाहिजे, असं तुमचं मत दिसत आहे.
हो. हो हो.
आणि आज आपण पाहिलं आहे की इथे भव्य संख्येने इथे समता सैनिक दलांनी इथे भव्य असं आंदोलनमध्ये सहभाग केलेला आहे आणि त्यांचा विरोध आहे की इथे पार्किंग सुद्धा नसल्यामुळे आपण त्याप्रमाणे आपण बाबासाहेबांचे अनुयायी असल्यामुळे अ, त्याच्यामध्ये अ, अनुयायांचा जो एक सिम्बॉल असते आणि सिम्बॉलचे एक नारे सुद्धा असते.
हं. हं.
आपण चाहूया त्यांचे तुम्ही नारे आणि सिम्बॉल आपण आपण सांगा.
ठीक आहे, ठीक आहे, द्या, ठीक आहे.
सांगा ना नारे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब. समता सैनिक दलांचा, समता सैनिक दलांचा. जय.
भाग्यश्री मॅडम, तुमचा बी इंटरव्ह्यू देऊन द्या. तुमचं काय मत?
चलो.